सांगली हादरली, उत्तम मोहिते यांचा अमानुष खून, जमावाकडून मारहाणीत आरोपीचाही अंत. सांगली शहरात बुधवारी उशिरा रात्री भीषण घटना घडली आहे. दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा अमानुष खून करण्यात आला असून ही घटना उघडकीस आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. प्राथमिक माहितीनुसार दलित महासंघाचे राज्य अध्यक्ष उत्तम मोहिते हे मंगळवारी रात्री 11:30च्या सुमारास त्यांच्या समर्थक तसेच मित्रांसोबत वाढदिवस साजरा करीत असताना शाहरुख उर्फ शेऱ्या शेख, वयवर्ष 30, राहणार इंदिरानगर, सांगली तेथे आला. यावेळी मोहिते आणि शाहरुख उर्फ या शेऱ्या शेख दोघांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला. त्या वादातून शाहरुख याने गुप्तीसारख्या धारदार शस्त्राने मोहिते यांच्यावर जीवघेणा हल्ला केला. यामध्ये मोहिते यांच्या पोटावर, छातीवर वार केले. त्यामध्ये त्यांच्या पोटातील आतडी बाहेर आली होती, तर डावा हात कोपरातून तुटला होता. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी आरोपी शाहरुख शेख याला पकडून बेदम मारहाण केली. जखमी अवस्थेत त्याला रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान शेख याचा मृत्यू झाला. या दुहेरी खुनामुळे सांगली शहरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे अधिकारी सतीश शिंदे, सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अरुण सुगावकर तसेच पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला आहे. केपी महाराष्ट्र प्राईम न्यूजसाठी मुख्य संपादक प्रशांत आठवले.